नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कोकणातला आपला दुसरा दिवस. पाठी तुम्ही ऐकताय पक्ष्यांचा आवाज, एकदम एक नंबर वाटतंय. कोकणात आलो आहे, असं निसर्गरम्य वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट. सो मंडळी, आज तारीख आहे, आज सतरा तारीख, अकरा वाजून सदतीस मिनटं झालेली आहेत आणि पाऊस तर नाही आहे, ऊनच आहे. काल दुपारी फक्त एक पाऊस पडलेला आणि सोमवार असल्या कारणाने ना सकाळपासून लाईटच नाही आणि मोबाईलला चार्जिंग लावायलाच मी विसरलो आणि मोबाईलची चार्जिंग फक्त तेरा पर्सेंट आहे. आणि आज मला व्हिडिओ बनवायचा होता, तर लाईट डायरेक्ट संध्याकाळी पाच वाजता येणार. अजून आपल्याला सहा तास आहेत आणि तेरा पर्सेंट चार्जिंग आहे आणि त्यात मी जर व्हिडिओ बनवले तर चार्जिंग संपणार आहे. सो थोडासा काजीचा एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, म्हणजे काजी जरा साफ करायला घेतलेले आहेत ना ते दाखवतो. त्याच्यानंतर मग लाईट आली तेव्हा चार्जिंग करीन, मग पुढच्या व्हिडिओला कंटिन्यू करीन. काल दाखवलं तुम्हाला, पण ते काल रान होतं ना म्हणून. काय वाटतंय ना पाठीमागे बघा ना, एक नंबर ना. चला काजीमध्ये डायरेक्ट जाऊया, जास्त वेळ व्हिडिओ राहिलो ना चार्जिंग खपली समजायची. सो मंडळी, काजीमध्ये तर आलेलो पण कोण दिसतच नाही, कारण की पप्पा सकाळीच गेलेले आहेत. पप्पा सकाळी सात वाजता गेलेले आहेत खाली रानामध्ये आणि मी आपला असा झोपून होतो. आता हे लोक वाटतं कलमात असतील. ॲक्च्युली खूप थकायला झालेलं आहे मंडळी ना, त्याच्यामुळे झोप खूप लागते. आणि गावी आहे ना भरपूर थंडी आहे, म्हणजे तीन वाजले ना रात्रीचे, फॅन चालू असतो आणि थंड थंड हवा येत असते. आणि रात्रीचा पाऊस खरं म्हणजे गावी जास्त आहे, दिवसा एवढा पडत नाही, भरपूर पाऊस पडत होता आणि त्याच्यात थंडी आणि सकाळी उठायलाच होत नाही. बघूया खाली जाऊन आपण, खाली आहेत कधी लोक. सो मंडळी, तिकडे बघितलं तुम्ही खैर, आणि आता आपण चाललो आहे आपल्या कलंबामधून.
ए तू पण आहे ना जाऊया मधून.
कलंबामध्ये चाललेले पप्पांनी लावलेले आहेत काजी, म्हणजे काजीची झाडे लावली आहेत ना ती दाखवतो. हे आपण आलो आहेत वरती, मस्त साफ करून ठेवलेलं आहे पप्पांनी सर्व. आता या जून महिन्यात ना वरती यासारखं वाटायचं नाही.
काजू लावले
बघा काजू लावलेले तिकडे, हे आत्ताच लावले ना बाबा या महिन्यात,
आता आता
या महिन्यात लावलेले.
पंधरा दिवसापूर्वी पूर्ण तिथपर्यंत दहा.
किती लावले टोटल? ओके, हो एक, हे दोन, हे तीन, हा एक चार.
हे लाकडा लाकडा मारता जरा
हो इथं बघू शकता इकडे लाकडं पण कापून ठेवलेली आहेत. हे आता भिजणार नाही पावसात?
ओके, आणि हे आहे सागाचं झाड. इकडे पण एक साग आहे समोर तुम्हाला दिसतोय ना तो.
पाच सहा झाड आहेत, पाच सहा.
चला आपण काजीची झाडं लावली आहेत ना ती बघूया. आपल्या वरती पण तुम्हाला दाखवलं ना काजीचं, ते साफ केलं नाही.
हे झाड करून टाका.
मला वाटलं ते साफ करायला पप्पा आले की काय, पण ते साफ नाही केलं अजून.
हे शेंडे परत बळावले.
हे तर आंब्याचं कलम आहे आपल्या. हे बघा इकडे एक काजीचं झाड लावले. खाली पायाकडे बघतोय. रानात फिरणं म्हणजे रिक्स असते. बघा एक काजीचं झाड आहे, हे तिकडे एक लावलं आहे. हे बघा इकडे एक लावलं आहे आणि इकडे एक. अशी टोटल पप्पाने दहा लावलेत ना पप्पा, दहा काजीची झाडं लावलेली आहेत.
हा दहा दहा
आणि जून महिन्यात लावले म्हणजे आता ह्याला दोन महिने पाऊस चांगला भेटणार आहे.
तो की बाटली आहे बघ.
हे बघा, आणि तिकडे बघू शकता पुढे सागाची झाडं आहेत, बारकी बारकी आहेत, जास्त मोठी नाही.
ठीक आहे, एक बाटली
हे बघा. सो मंडळी असं हे आमचा हा परिसर आहे पूर्ण, बघू शकता. पप्पाने गावी राहून आता मस्तपैकी साफ वगैरे करून ठेवलेलं आहे. नाही तर पहिलं ना पप्पा जॉबला असायचे, इकडे कोण नसायचं. जून महिन्यात ना एवढं एवढं मोठं मोठं असं रान व्हायचं, भरपूर मोठं रान व्हायचं. या कलमाची सीमा आहे जी तारा लावलेत ना आता पप्पाने, हे तारांचं काम पण ना याच टायमाला करून घेतलं आहे. बघा ही जी अशी सीमा दिसते आहे ना, या सीमेपासून आमचं हे कलम चालू होते. बघा तारा मस्तपैकी अशी ओढून घेतलेले आहेत. बघा तारा ओढण्याचं कारण म्हणजे ढोरं वगैरे ना मित्रांनो, ढोरं वगैरे या रानात यायचे, याची छोटी मोठी काजी लावली आहेत ना ते तोडून टाकायचे, त्याच्यामुळे तारा ओढण्याचं कारण.
तिथला बंद केलंस ना खालचं हे आकाडो.
हे पण सागाचं झाडच झालं ना बाबा.
हा हे सागाचं हे मेन ओके.
हे बघा.
चला आमच्या दीपकचा फणस काढला भाजीसाठी, भाजी छान होती याची.
सो मंडळी बघू शकता आमचा दादाचा फणस आहे. वरती बघा कसा फणस झालेला आहे. सो फणस पप्पाने इथे काढला एक भाजी करिता. चला आज म्हणजे आपण फणसाची भाजी खाणार. मंडळी लास्ट टाइम पण तुम्ही बघितलेला, आपण लास्ट आलेलो जेव्हा गावाला तेव्हा तीन फणस घेऊन गेलेलो आपण. ते पण आपल्या दीपकदादाच्या झाडावरचेच होते, कापेमध्येच होते. हा वाटतं बरका आहे, सो पिकला नाही, हा काढला आहे भाजीसाठी. सो कसं आमचे तर फणसाची झाडं आता नाही आहेत. सो आम्हाला जे पण फणस आंबे जे भेटतात ते आमच्या दादाकडूनच भेटतात. सो आता त्यांच्याच झाडावरचा हा एक फणस काढला आहे. त्याला दुपारी हा त्याची भाजी भेटणार आहे. आणि आता मी व्हिडिओला इथे जरा बंद करत आहे. व्हिडिओला म्हणजे मोबाईलमध्ये चार्जिंगच नाही बिलकुल, पण तीन पर्सेंट आली आहे. जेव्हा दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा लाईट येईल चार्जिंग करीन आणि पुढे व्हिडिओला चालू करीन. आणि आपल्या कोकणातला हा दुसरा दिवस आहे. चला मंडळी, बघू शकता बघू शकता चिव बघा इकडे कशी आली आहे आणि आईनी फणस कापायला घेतलेला आहे.
हिरवा की पिकवा
हिरवा भाजी.
कर भाजी.
चिव काय करते?
चिऊ ए चिऊ ये ये ये
आज चिव बोलायला लागली, नाहीतर व्हिडिओ चालू केला की नुसती तोंड इकडे आणि तिकडे करते. तिला मगाशी खायला टाकून गेलो मी.
ये ना ये कुठे आणले
कुठे चालली आहे
चिऊ?
चिव? कुठे चालली आहे? लई घाबरी झालेली आहे. थोडासा थोडासा आवाज आला की बघा घाबरते.
ले ले हा ले ले खबर
थोडा जरी आवाज केला की घाबरते. सो मंडळी, वाजले दुपारचे तीन वाजून बत्तीस मिनटं आणि आत्ताच दोन वाजता लाईट आली होती. मोबाईल पहिला चार्जिंगला लावला आणि चार्जिंग फुल करून घेतली. ऐंशी पर्सेंट चार्जिंग झालेली आहे. दुपारचा वेळ आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपले मॅजिकल फिंगर संदेश जाधव देखील आलेले आहेत. सो मंडळी बघू शकता, बुलबुल आणलेलं आहे आपल्या संदेश जाधव याने, मॅजिकल फिंगर आपले. जरा तोंड तरी दाखवा आमका. बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये नेहमी असतात संदेश जाधव, आज आपल्याला काहीतरी वाजून दाखवणार आहे. मंडळी, मगाशी तुम्हाला बोलण्या बोलण्यात मग चार्जिंग संपलेली. आज आहे बकरी ईद, सतरा तारीख म्हणजे. तर सगळ्यांना बकरी ईदच्या हार्दिक शुभेच्छा. आपले मुस्लिम बांधव देखील आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत, तर त्यांना सगळ्यांना बकरी ईदच्या शुभेच्छा. चला तर आपण आज आपल्या संदेश जाधवकडून मॅजिकल फिंगर याच्याकडून काहीतरी ऐकूया. तर आपल्या जरा मुस्लिम बांधवांना काहीतरी पेश कर ना संदेश, त्यांच्यासाठी काहीतरी पेश कर आज. सो मंडळी, संदेश जाधव आपल्याला आपल्या आज बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांना काहीतरी पेश करणार आहे. बघू शकता आम्ही, माझ्या मागे घर आहे आणि आम्ही बसलो आहे टाकीजवळ. सो संदेश चालू करू.
तर मंडळी, कसं वाटलं माझा बँजो? मशीन असती तर अजून चांगलं वाजलं असतं, पण लाईट इथे कनेक्शन नसल्यामुळे मी मशीन आणू शकलो नाही. मशीन डिले वगैरे असतं तर अजून मजा आली असती तुम्हाला, अजून तुम्हाला एक एन्जॉय आला असता. बरेच प्रोग्राम पण केले आहेत मी, कवालीचे उर्दू प्रोग्राम पण केले आहेत, असे सगळे प्रोग्राम वगैरे वाजवले आहेत मी. आता माझा भाऊ बोलला म्हणून तुमच्यासाठी मी गाणं सादर केलं. Thank you.
So मंडळी, संदेशकडून खूप काय ना काय गाणी वाजवून घेऊन आता आम्ही
अरे बा, आता गाडीचं आडवं कोण आहे बघ, इथे आडवं कोणतं राहिलं बघ, गाडी ती गाडी.
काय काय कोण हा तो म्हणतो हटत ना. अरे ह्याची मशीन आहे ना ही नांगराची.
होय होय.
सो मंडळी बघू शकता संदेशकडून भरपूर अशी गाणी वाजून घेतली आणि आम्ही निघालो जरा phanasgaon कॅन्टीनवर. बघू शकता संदेश पण आहे माझ्यासोबत, गाडी चालवतोय मी. तर जातोय कॅन्टीन जवळ, थोडंसं काम आहे म्हणून. भरपूर संदेशकडून गाणी वाजून घेतली, स्टॉक ठेवलेला आहे मी आपल्या रील्सवर टाक, यूट्यूब चॅनलला टाकीन. सो मंडळी बघूया आपण, हा कॅमेराला तर लागले. सो मंडळी बघूया कॅन्टीनवर जाऊया phanasgaonच्या. आता इथेच लावली आहे मध्ये बाईक, त्याच्यामुळे थांबलेलो आहे. सो मंडळी phanasgaonच्या वाळावर आलेलो आहे आणि इथे आम्ही भरपूर असे खेकडे वगैरे पकडले आहेत. बघू शकता इथे पोरं मासे पण पकडत आहेत. तर आम्ही काय भेटलाय का?
दाखव मासो, दाखव वर दाखव.
नाही भेटले?
अरे एक उकळून दाखव. अरे फोटो काढतो, दाखव फक्त. असं काय दा?
नाही भेटलो तर काय दाखवा नाही ना काय.
हा कुर्ली हा. अरे व्हिडिओ करता रे.
सो मंडळी आम्ही वाळावर मी आणि संदेश आणि माझा भाव भरपूर असे व्हिडिओ बनवले होते. बघा तुम्ही आपल्या जुन्या चॅनलवर, ह्या चॅनलवर आपल्याला काय बनवायला भेटत नाही आहे. पुढे दाखवतो तुम्हाला. या चॅनलवर बनवायला काय भेटत नाही कारण की वाळावर तुम्ही बघितलं पाणी कमी आहे.
पाणी कमी असल्या कारणाने मासे नाहीत ना मग संदेश.
हम्म.
आता आज आम्ही येणार होतो खरं म्हणजे. बघू शकता phanasgaonच्या तिट्यावर आपण आलेलो आहोत, म्हणजे उंडील तिट्यावर. आणि आता आपण इथून मारणार आहे राईट, राईट मारणार आणि आम्ही जाणार त्या ठिकाणी. तुम्हाला दाखवतो. असं कॅमेरा चालू केलं सगळे लोक बघतात रे.
हा
तर म्हणजे बघितला तुम्ही उंडील तिट्यावर आम्ही राईट मारला. नेहमी तुम्ही बघता तर लेफ्ट मारून आपण तळा मार्गे जातो. आज आपण राईट मारलेला आहे आणि राईट मारून जातोय आपण समोर. आणि काच मी पुसलीच नाही खरं म्हणजे, सकाळी पाऊस लागला होता तर हात मारला तसा राहिलाय. थोडंसं काचेवर डाग दिसतंय, सांभाळून घ्या. आणि रोड तुम्ही बघू शकता, हा जातो आमच्या phanasgaon कॅन्टीनवर. तर सो आज आपल्याकडे इनोवा नाही, आता आज आहे आपल्याकडे मारुती सुझुकीची वॅगनर. आज आपण वॅगनर चालवतोय. वॅगनर चालवायला पण तेवढीच मजा येते, असं काही नाही, पण इनोवासारखं पिकअप नाही हिला, तेवढं आपण सांभाळून घेतोच.
ते का उडव पुढे बघ.
<laughs> मंडळी बघू शकता रोड एकदम, हा संदेश आमचा कॉमेडी करतो इथे.
जरा कॉमेडी रे, कॉमेडी जरा म्हणजे.
तर बघू शकता रोड बघू शकता का, रोड बघू शकता मित्रांनो, वळणदाई रोड आहेत. अशा वळणदाई रोडवर ना गाडी चालवायला मजा येते, पण थोडा रिस्की पण असतं रात्रीच्या टायमाला.
आणि हा स्पॉट रात्री भूतांचा आहे,
संदेश काय सांगतोय बघा, हे ह्या वाळूवर मासतील ना मासे.
भूतांचा स्पॉट. हा असतील.
मंडळी आता ना आपण आलो आहे phanasgaonच्या इथे हॉस्पिटल पण आहे एक ना.
हा
या हॉस्पिटलमध्ये ना मी मित्रांनो आजारी होतो ना तेव्हा ॲडमिट होतो. तो अख्खी गाव आणि अख्खी वाडी सा आलेली माझ्यासाठी.
मी याला उचलून घ्यायचो तेव्हा
याला मला संदेश उचलून घ्यायचा, कारण मला ताकद नसायची ना, तर संदेश मला उचलून खूप म्हणजे आधीची गोष्ट म्हणजे दोन हजार पंधरा चौदाची असेल ना, बारा बाराची अशी गोष्ट असेल.
लघवीला. हा बारा
मी खूप आजारी होतो त्या हॉस्पिटलमध्ये.
बंटी आता पुढे पोलीस हा आता मोबाईल ठेव.
जरा मी मोबाईल ठेवतो, पुढे चेकिंग चालू आहे.
हो अजून कोणाची पोल्ट्री हा? हय काय हो अजून कोणाची पोल्ट्री हा? अजून कोणाची पोल्ट्री हा काय?
सो मंडळी बघू शकता इकडे आलेलो आम्ही गावठी कोंबड्या घ्यायला, पण गावठी कोंबडाच नाही, तुम्हाला दाखवणार होतो पण नाही, आता काय करणार.
जाऊया जाऊया.
तर आम्ही आता निघतोय. हा चल, तर आम्ही आता निघतोय परत घरी. विचार केला तुम्हाला दाखवतो, पण इकडे कोंबड्याच नाही तर काय दाखवणार. बघा, हा जो रोड जातो ना मित्रांनो विजयदुर्गाला, आणि इथून जर लेफ्ट मारला तर तो जाणार मावळंग्याला. तो आता चालवतोय गाडी संदेश, मी बसतोय संदेशच्या बाजूला. तो मंडळी पाहू शकता हा आहे आपला phanasgaonचा उंडील तिठा. तिथे साईडला गाडी लावलेली आहे.
इकडे समोर आपण खारेपाटणला जाऊ शकतो आणि आम्ही आता आलो आहोत थोड्याशा काय ना काय घ्यायचं ते आलो घ्यायला. सो मंडळी, आजचा ना आपल्या कोकणातला दुसरा दिवस आहे. एक तर सकाळी लाईट पण गेलेली ना, चार्जिंग करायला पण भेटली नाही. दुपारी दोन वाजता लाईट आली, त्याची चार्जिंग करून घेतली. ऐंशी पर्सेंट काहीतरी झालेली, सत्तर पर्सेंट ती केली. आणि पुढे नंतर संदेश आला, आला तर आला बँजो घेऊन आला. तर बोललो चल, म्हणजे बुलबुल घेऊन आला. बोललो चल जरा वाजवूया. तिथे दोन तीन चार पाच अशी गाणी बनवलेली आहे. आपलं जुनं म्हणजे आपलं मेन चॅनल आहे ना महेश जाधव बँजो, हे मित्रांनो आपलं मेन चॅनल आहे. आणि जे आता तुम्ही जो व्हिडिओ बघताय ते आपलं लॉगिंगचं चॅनल आहे, ह्यावर कधीतरीच व्हिडिओ येतात. सो आपलं मेन चॅनल आहे महेश जाधव बँजो, त्यावर आपले जोगेश्वरी बीटचे भरपूर व्हिडिओ असतात. एक तर त्यांचा फॅन आहे मी, सो त्यांचे पूर्ण व्हिडिओ आपल्या त्या मे महेश जाधव बँजोवर असतात. तर त्याच चॅनलवर ना मी संदेशचा एक व्हिडिओ टाकणार आहे, तर तो लवकरात लवकर व्हिडिओ येणार आहे, तर नक्की जाऊन एकदा बघा तो व्हिडिओ. आणि संदेशच्या रील्स वगैरे पण भरपूर बनवल्या आहेत, मुंबईला जाणार मी ते रील्स टाकणार आहे. संदेश, सो संदेशचं कुठलं अकाउंट नाही, फेसबुक अकाउंट आहे फक्त, सो त्याला मी टॅग नाही करू शकत.
हम्म.
सो भारी वाजवतो पियानो वगैरे. आणि आता आपण त्याचे जे व्हिडिओज केले ते बुलबुलवर केलेले आहे. मंडळी, म-, संदेश आहे ना कधीतरी मुंबईला आला ना म्हणजे शो बीसाठी, तर भरपूर असे शो करतो, कव्वाली वगैरे भरपूर अशा शोमध्ये जातो तो. छोटी शबनम ज्या मॅडम आहेत त्यांच्यासोबत, त्यांच्यासोबत सुद्धा संदेशने काम केलेलं आहे. आता संदेशने थोडासा तोंडामध्ये पान ठेवलेलं आहे म्हणून बोलत नाही, जरा मूकबधीर झालेला आहे, पण तो बोलत नाही मित्रांनो. तो जो दाखवतो ना त्यांच्या बोटातून संगीत दाखवतो, त्याचे हात जे चालतात ना ते एक नंबर चालतात. कधीतरी येईन संदेश तुझ्या शोसाठी, कारण की चौदा एप्रिल पण तो वाजवतो. पण चौदा एप्रिल कुठे वाजवतोस?
दादर.
दादरला.
हम्म.
आपण चौदा एप्रिलला असतो भांडूपला जोगेश्वरी बीट सोबत. सो बघू या टायमाला, येणाऱ्या टायमाला प्रयत्न करीन कधीतरी. सो मंडळी, बोलता बोलता आम्ही आलेलो आहोत phanasgaon च्या परत एकदा वाळावर. संदेश,
ए भात शेती दाखव ना कशी उगवलेले, हे बघ.
हा हा भात शेती बघा मित्रांनो, ते भात शेती पण झालेली आहे करून. आपल्या आपल्या चॅनलवर मी या शेतीचा व्हिडिओ दाखवला. मस्त शेती होती ही, छान अशी पद्धतीने शेती करतात. त्या भावाने आपल्या व्हिडिओवर कमेंट सुद्धा केलेली होती. सो मग मावा मस्त होती तुझी शेती, बघण्यासारखी असते.
ए अरे हेमन ना, हेमन हेमन येत नाही.
महालक्ष्मीचं मंदिर, रवळनाथाचं मंदिर. सो मंडळी बघू शकता, आलेलो आहे मी घरी. चिव बघा कशी बसली आहे. चिव मोबाईलमध्ये व्हिडिओ काढायला घेतला की हिने तोंड फिरवलं चालेल. सो मंडळी, आजचा व्हिडिओ मी एवढाच ठेवत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण दुसऱ्या लाईकमध्ये. Bye bye.